नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या, जय मल्हार. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत शिवसेना ठाकरे आणि मनसेच्या संयुक्त उत्कर्ष पॅनेलचा पराभव झाला. ठाकरे बंधूंच्या पॅनेलमधील सर्वच्या सर्व 21 उमेदवारांना पराभवाचा सामना करावा लागला. तर भाजपाचे प्रसाद लाड आणि शशांकराव यांच्या पॅनेलचा मोठा विजय झाला. आज राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानंतर पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांना निवडणुकीच्या निकालाबाबत प्रश्न विचारला असताना त्यांनी एका वाक्यात हा विषय संपवला. The best employees co-op credit society ची पंचवार्षिक निवडणूक सोमवारी 18 ऑगस्टला पार पडली. भर पावसात कामगारांनी निवडणुकीला चांगला प्रतिसाद दिले, त्यामुळे 88% मतदान झाले. बेस्ट उपक्रमाची सर्व आगरी आणि बेस्टची कार्यालये अशा 35 केंद्रावर ही निवडणूक पार पडली. पतपेढीच्या 15,123 सभासदांपैकी 12,656 सभासदांनी मतदान केले. मंगळवारी निवडणुकीचा निकाल लागला. या निवडणुकीत ठाकरे बंधूंच्या पॅनेलचा एकही उमेदवार जिंकून येऊ शकला नाही. ही निवडणूक म्हणजे मुंबई महापालिका निवडणुकीतील रंगीत तालीमच मानली जात होती. मात्र ठाकरे बंधूंच्या पॅनेलचा पराभव झाल्यानंतर सत्ताधारी महायुतीकडून शिवसेनेवर जोरदार टीका करण्यात आली. राज ठाकरे यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मुंबईतील वाहतूक समस्येबाबत काही सूचना मांडल्या. त्यांनी काय सादरीकरण केले याची माहिती पत्रकारांनी दिली. यावेळी त्यांना बेस्ट निवडणुकीचा प्रश्न विचारण्यात आला. यावर राज ठाकरे म्हणाले, मी याबाबत वाचले काय आहे ते. राज ठाकरे पुढे म्हणाले, मला या विषयासंदर्भात काहीच माहिती नाही. या अशा निवडणुका स्थानिक पातळीवर होत असतात. त्याचा माझ्याशी काहीही संबंध नाही. या छोट्या गोष्टी आहेत. माध्यमांनी उगाच हा विषय मोठा केला आहे. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.